नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar kitchen यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज बनवणार आहे चिज ऑमलेट. तर चला सोबत राहा, आजची रेसिपी चिज ऑमलेट. हे जे आपण 4 अंडे घेतले होते फोडून हे ग्लासात टाकले, तर आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडी हळद, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडंसं लाल तिखट आणि हे मस्त आपण कालवून घेऊन पुढची प्रक्रिया सुरुवात करतो. त्यासोबत आपण हे सगळं टाकले, आपण थोडंसं लाईटली असं थोडंसं पाणी टाकणार याच्यात, जेणेकरून त्याला फुगवटा जे असेल किंवा जाड म्हणजे कालवल्यानंतर आपल्याला त्याचा मस्त वापर करता येईल पाण्यामुळे. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी चीज ऑमलेट ब्रेडसोबत. मित्रांनो, मस्त आपण असा तवा ठेवलेला आहे, याच्यावरती मस्त तेल टाकलं आहे आणि हे बटरचा तुकडा मस्त हे वितळत आलं का आपण जे अंडे कापून आपण जे कालवलेले आहे ते आपण त्यात टाकणार आहोत. मस्तपैकी हे झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये आपण जे अंड फोडलं होतं ते आपण टाकणार आहोत. 4 अंडे टाकले होते, मस्त असं टाकून घेतलेलं आहे. पहा पहा मस्त आपलं ऑमलेट तयार आहे. मी याच्यावरती ऑरिगॅनो टाकले, त्याचबरोबर रेड चिली फ्लेक्स आहेत या. आणि आपण जे ब्रेडचे स्लाइस घेतले होते त्या स्लाइस आपण यात एक एक करून ठेवणार आहे. अशा प्रकारे आपण ब्रेड चीज ऑमलेट बनवणार आहोत. साधी आणि सोपी गोष्ट, तुमच्याकडे जी गोष्ट असेल त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. तर आजची रेसिपी चीज ऑमलेट. जी खालची बाजू आपण ती पलटी केलेली आहे आणि ब्रेड खाली टाकलेले आहेत मस्त. आणि हे नंतर आपण याच्यावरती चीज टाकणार आहोत. तर सोबत राहा, आजची रेसिपी चीज ऑमलेट. पहा, तर मित्रांनो, मी चीज घेतलं आहे आणि मस्त असं चीज टाकलं त्याच्यावरती. त्याचबरोबर आपण जी दुसरी बाजू आहे तिकडे पण चीज टाकणार आहे मस्त असं. आणि हे दोन्ही जे आपण बाजू ठेवल्यात ह्या एकत्र करून आपण मस्त ऑमलेट तयार करणार आहोत. आजची रेसिपी चीज ऑमलेट. आपलं चीज ऑमलेट तयार झालेलं आहे. ह्यात वरती 2 पाव, खाली 2 पाव असे मस्त चीज मी टाकले त्याच्यामध्ये. आणि आपण याचे असे मस्त तुकडे करून घेणार आहे. आपण जसं सँडविचला तुकडे करतो त्या प्रकारे असे तुकडे आणि आपण डिश सजवणार आहोत खाण्यासाठी. पहा मित्रांनो, मस्त आपलं चीज ऑमलेट तयार. पहा.